या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
Konkan रेल्वेचा प्रश्न घेऊन गेलेल्या लोकांना राणेंनी हाकलून लावलं, खासदार विनायक राऊत यांची टीका. निवडणुकीनंतर संजय राऊत शिवसेनेत नसणार, नारायण राणेंचा गौप्यस्फोट. आणि किरण सामंतांना राणेंची लाचारी करावी लागते, वैभव नाईकांचं टीकास्त्र.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहू सविस्तर बातम्या.
कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
येथील विद्यामंदिर हायस्कूलच्या शिक्षिका NCC caretaker officer Sharmila Milind Keluskar यांनी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी ग्वाल्हेर या संस्थेमध्ये 2 महिन्यांचं असोसिएट NCC officer हे कठीण आणि खडतर प्रशिक्षण पूर्ण करून बेस्ट लीडरशिपसाठीचं गोल्ड मेडल मिळवलं. त्यांचं कणकवलीत जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्या काय बोलत होत्या पाहूयात.
प्रचंड अभिमान वाटतोय वर्दीचा आणि इथे उपस्थित सर्वच मान्यवरांचा. त्यांचं इतकं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद मिळाले. मी नक्कीच त्यांनी जो आशीर्वाद मला दिला आहे तो नक्कीच मी माझ्या कार्यकारणीने पूर्ण करेन याची मला पूर्ण खात्री आहे. आणि जे काही यश मी संपादन केलेलं आहे ते माझ्या ज्या आपल्या गावातील NCC कॅडेट्ससाठी याचं पूर्ण योगदान देईन याची आशा बाळगते. 2 महिन्याचं ट्रेनिंग होतं. 30 जानेवारीपासून 30 मार्चपर्यंत हा पूर्ण जो 2 महिन्यांचा कालावधी होता तो अतिशय खडतर आणि अतिशय कठीण प्रसंगाचा होता. आम्हाला सकाळी 4 वाजता उठवायचे आणि रात्री आम्हाला झोपायला साधारण 1 ते 2 वाजायचे आणि फक्त आम्ही जवळपास 2 महिने 2 ते 3 तास झोपलो आहे. याच्यामध्ये योगा, ड्रिल, परेड हे सगळं, त्याच्यानंतर बाहेर म्हणजे तुम्हाला बाहेरचं जग कसं असतं, कोणते ऑब्स्टॅकल्स येतात, हे सगळं ट्रेनिंग तुम्हाला पूर्ण ऑफिसर्ससाठी परिपूर्ण तुम्हाला ते तयार करतात. आणि ह्या सगळ्या तावून सुलाखून निघालेल्या या सोन्याच्या खाणीतून आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि खूप अतिशय सुंदर अनुभव, मिलिटरी कॅम्पेनमध्ये राहण्याचा एक वेगळा अनुभव मला मिळाला आणि त्याबद्दल आणि या सर्वांची साथ मला होती, त्याबद्दल मी ह्या सर्वांचे आभार मानते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
निवडणुका आल्या की नितेश राणेंना कौटुंबिक संबंध आठवतात अशी टीका शिवसेना नेते सतीश सावंत यांनी केली आहे.
नितेश राणे यांनी काल किरण सामंत आणि उदय सामंत, जसे मी आणि निलेश हे जसे राणेंचे दोन चिरंजीव आहेत, तसे किरण आणि उदय हे आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत आणि ह्याच कुटुंबाच्या सदस्यावरती निवडणुका येण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांच्यावरती कुटुंबाच्या सदस्यावरती टीका करायची ही राणे कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती आहे. आणि या ठिकाणी 2 दिवसापूर्वी नारायण राणे किरण सामंतच्या काही सवयीबद्दल ज्या ज्या गोष्टी काही नारायण राणे बोलले, मग जर कुटुंबातील तुमचे सदस्य होते तर अशी टीका करणं ही तुमची अशा प्रकारची आधी प्रवृत्ती आहे का? आता ह्या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळालं तर रत्नागिरीमध्ये किरण सामंत आणि उदय सामंत यांची आपल्याला गरज लागणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी किरण सामंत किंवा सामंत कुटुंबियांना गोजारण्याचे प्रयत्न या ठिकाणी नितेश राणेंचे चालू आहे. ज्या ज्यावेळी किरण सामंत यांनी नितेश राणे यांची भेट घेण्याचं ठरवलं त्या त्यावेळी ह्या भेट नाकारण्याचं काम सुद्धा या नितेश राणे यांनी केलं. जर तुमच्या कुटुंबातले सदस्य होते तर तुम्ही त्यांची भेट का नाकारली ह्याचंही त्या ठिकाणी उत्तर द्यावं. काही दिवसापूर्वी पर्शियन मच्छीमारीवरनं कमिशन घेतात म्हणून ह्याच नितेश राणेंनी किरण सामंतांवरती आरोप केले होते. आज फक्त रत्नागिरीतली मतं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. किरण सामंत आणि उदय सामंत आपल्या विरुद्ध जाता कामा नये. आपल्याला या ठिकाणी जर ह्या निवडणूक लढवायची असेल तर किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी आज नितेश राणे सांगतात की ते आमच्या कुटुंबातले आहेत. आज ह्या निवडणुकीपुरती नितेश राणे आणि राणे कुटुंबियांना प्रत्येकजण आपल्या कुटुंबियातलेच वाटणार. निवडणूक झाली की त्यांना सारी ते ओळखसुद्धा दाखवणार नाही आहे आणि उद्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे सामील होणार नाही आहे. गरजेपुरतं वापर करा आणि फेकून द्या, हीच राक्षसी प्रवृत्ती नितेश राणेंची आहे. आणि म्हणून आता फक्त या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना जर तिकीट मिळालं तरच त्या ठिकाणी किरण सामंत आणि उदय सामंताची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांना गोंधळण्याचे प्रयत्न हे नितेश राणेंकडनं चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आम्ही एकनिष्ठ आणि निष्ठावंत आहोत आणि राहणार. तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो. आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय आणि तुम्ही तिथे वॉचमनगिरी करताय, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी नितेश राणेंवरती केली. पाहूयात.
आणि एकनिष्ठ सेवक आहोत हे सांगण्यासारखं आम्हाला अभिमान हे सांगण्यामध्ये आहे आणि आम्ही निष्ठावंत मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आहोतच आणि राहणारच आहोत. परंतु तुम्ही तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो. आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे आणि तिथे तुम्ही वॉचमनगिरी करत असता हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याचबरोबर आता तुमचे वडील, तुम्हाला एकच सल्ला आहे की तुमचे वडील आता केंद्रीय मंत्री असून सुद्धा त्यांना आतापर्यंत तिकीट मिळालं नाही. ते आता तिकीट मिळण्यासाठी ते धडपडत आहेत. आता त्यांना आपण जिथे वॉचमन असले आणि आपला जिथे बॉस असलेल्यांकडे जाऊन तिकीट देतात की नाही याची त्यांनी खात्री करावी आणि ते तिकीट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, तर त्यांच्या बॉसगिरीचा आणि त्यांच्या वॉचमनगिरीचा वडिलांना काहीतरी फायदा होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी अॅग्रोफार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
स्वतःच्या उमेदवारीसाठी राणेंची किती लाचारी करावी लागते याचा अंदाज आहे, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी किरण सामंत यांच्यावर केली.
निलेश राणेंना निवडून आणण्याआधी किरण सामंत त्यांना स्वतःच्या उमेदवारीसाठी काय प्रयत्न करावे लागतात आणि राणेंची किती लाचारी करावी लागते आणि हे निलेश राणेंना निवडून आणण्यासाठी हे म्हणण्यासाठी सुद्धा कोणाला तरी खुश करण्यासाठी हे म्हणावं लागतं, याचा अंदाज संपूर्ण मतदारसंघातील लोकांना आहे. मी किरण सामंतांना एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार म्हणतायत ते 2 वेळा 2 लाख मतांनी पराभूत झाले आहेत. त्याचबरोबर एका वेळी तुम्ही त्यांचे प्रचार प्रमुख होता आणि तुमच्या रत्नागिरी असलेल्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा त्यांना 40,000चं मताधिक्य कमी होतं. 40,000चं मताधिक्य त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊतांना होतं आणि त्याचा अंदाज तुम्हाला आल्यानंतर तुम्ही शिवसेनेत आलात. त्याचबरोबर दुसरं की जी ताकद तुम्ही लावता म्हणताय ती ताकद म्हणजे पैशाची ताकद लावून तुम्ही कुडाळ मालवण मतदारसंघातल्या लोकांना विकत घेऊ इच्छिता की काय? खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर इथल्या लोकांनी निष्ठावंत म्हणून विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही जी ताकद म्हणताय ती पैशाची ताकद या मतदारसंघाच्या लोकांवर चालणार नाही याची मला आणि या मतदारसंघातील लोकांना खात्री आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की नारायण राणे एकीकडे उमेदवारी मिळत नाही, ते केंद्रीय मंत्री आहेत म्हणून केंद्रीय मंत्री असून सुद्धा नारायण राणे उमेदवारी मिळत नाही आणि दुसरीकडे निलेश राणेंना उमेदवारी मिळणार नाही भाजपची हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे तिथे तुम्ही कोण कोण इच्छुक उमेदवार केले हे पण इथल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे तुमच्या लोकसभेचं पहिलं बघा आणि नंतर विधानसभेचं आणि निलेश राणेंच्या मताधिक्याचं आपण नंतर बघूया. आणि तेच हे तुमच्या या संदर्भातल्या सध्याच्या लोकसभेच्या वातावरणानंतर आपण याच विषयावर बोलू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
नगरपालिकेच्या कचरा वाहतूक करणाऱ्या टेम्पोला गुरुवारी अचानक आग लागली. काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. मात्र वेळीच घटनास्थळी पालिकेचा बंब दाखल झाल्यामुळे आग विझवण्यात यश आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या डोक्यात खासदारकीची हवा कधीच गेली नाही. आजही मी कोणाकडे गेलो तरी जमिनीवर बसण्याची हिंमत दाखवून लोकांशी चर्चा करतो. नारायण राणे यांनी कोकण रेल्वेचा प्रश्न घेऊन गेलेल्या सावंतवाडीतील लोकांना अक्षरशः हाकलून लावलं, अशी टीका खासदार विनायक राऊत यांनी केली.
काही जणांना एवढा माज येतो, एवढा माज येतो संपत्तीचा, पैशाचा, मालमत्तेचा, की दुसऱ्याला कसपटा समान वागवतात. मागच्या आठवड्यामध्ये प्राध्यापक मधु दंडवते हे नाव सावंतवाडी रेल्वे टर्मिनसला द्या हे मागणी घेऊन आपले सावंतवाडीचे तरुण दिल्लीला गेले आणि त्यांना वाटलं दिल्लीमध्ये आपले दादासाहेब बसलेले आहेत नारायण राणे, त्यांच्या पीएने त्यांना बोलून घेतलं, गेले रेल्वेचे तिकीट काढून. त्या केबिन मध्ये प्रवेश करता न करता कुठून आलात? सावंतवाडीतून. चालते बाबा, हाकलून लावलं या मंत्री महोदयांनी त्यांना. उलट दिल्लीमध्ये आलेल्या कोणत्याही मराठी माणसाला विचारा, रात्री अपरात्री कधी त्याने दिल्लीला येऊ, विनायकरावचं घर 24 तास त्या मध्ये उघडं असतं. जेवढे दिवस राहायचे तेवढे राहा, जी काय भाजी भाकरी असेल तेवढी खा. पण मला माहिती आहे माझा जिल्हावासीय दिल्लीमध्ये, मग तो शिवसेनेचा असो, एनसीपी काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, त्या सगळ्यांना घर उघड करून राहायला देतो, कारण ते घर माझं नाही आहे, ते माझ्या मतदारांचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
काजू व्यावसायिकांची बैठक बोलावली आणि दीपक केसरकर काजू व्यावसायिकांना वाऱ्यावरती टाकून नारायण राणेंना भेटायला गेले. परंतु मी तसा खासदार नाही आहे, इथल्या काजू व्यावसायिकांना वाऱ्यावर सोडणार नाही. जोपर्यंत परदेशातील काजू येणं बंद होत नाही तोपर्यंत इथल्या काजूला दर मिळणार नाही. परदेशी काजू एवढा घातक आहे की त्या काजूतील रसायनामुळे कॅन्सरसारखा रोग होतो. त्यामुळे आज ना उद्या विनायक राऊत हा याविरुद्ध आवाज उठून इथल्या स्थानिक काजूला हमीभाव मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं आश्वासन विनायक राऊत यांनी काजू बागायतदारांना दिलंय. पाहूयात.
इथले मंत्री म्हणतात आम्ही एवढे भाव देणार तेवढे भाव देणार, पण काल काजू उत्पादक शेतकऱ्यांची मीटिंग लावली, दीपक भाई केसरकरांना बोलवलं, आत्ता येतील आत्ता येतील. दीपक भाई जे पळाले ते डायरेक्ट नारायण राणेंच्या तंबूत जाऊन बसले आरामशीर एसी मध्ये. हे बिचारे काजू उत्पादक वाट बघत राहिले. पण काजू उत्पादक शेतकऱ्यांना विनायक राऊतचा शब्द आहे, परदेशातल्या काजू आयात करण्याचा जो टॅक्स या केंद्र सरकारने जो कमी केला, परिणामी देशामध्ये काजू आयात व्हायला लागल्या, म्हणून आपल्या खऱ्या काजूला भाव मिळत नाही. मी सातत्याने मागणी करतोय, आपल्या कोकणातल्या काजूला मारू नका, परदेशातल्या काजू आणू नका, कारण त्या काजूमध्ये जे रासायनिक प्रक्रिया त्याच्यावर केली जाते त्यामुळे आपल्या देशामध्ये कॅन्सर वाढायला लागला. आणि म्हणून आपली काजू ती आपलीच काजू, परदेशातली काजू बंद झाल्याशिवाय आपल्या काजूला भाव मिळणार नाही. मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि करत राहणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खरं म्हणजे मी संजय राऊत याच्या बोलण्याला महत्त्व देत नाही आणि मी त्याला पत्रकार मानतही नाही. एक नंबरचा लुच्चा माणूस आहे, फसवणूक करणारा. तुम्हाला एक बातमी देतो, या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही, 100%. कुठे गाठीभेटी होत आहेत, बोलणं कुठे होत आहे ते तुम्ही शोधा. दुसरं राहिलं, हे कुठलं स्वप्न आहे? या देशातील एक तरी ज्येष्ठ पत्रकार, भविष्यवाणीवाला सांगू शकतो का 2 महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल? शिवसेनेचे 5 खासदार आहेत, 5, सत्ता कशी येईल? आणि म्हणा मी तुम्ही तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो, मी दखल घेतो तेवढं न करण्याचं. आत्तापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना. आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे, रमेश मोरे आहे, आमचा जाधव आहे, अशा अनेक केसेस आहेत. संजय आपलं हे सिंग वगैरे आत्ता जे आम्ही सांगतोय ना केस, हां ते आता नवीन आहेत, पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवले तर. आणि संजय राऊत भ्रष्टाचारवर केस चालू आहे, जामीनवर आहे. तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव. आणि संजय राऊतला तुम्ही महत्त्व पत्रकारांनी देऊ नये. त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली, उद्धव आणि आदित्यला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे. त्याच्यावर केस, तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना, त्या पाटकरांची, डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली ती प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहेत. आजचा प्रहार वाचा नितेशने दिले, त्यामुळे त्याच्याबद्दल उगाच वेळ घालवू नका. आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारणार. आज तुम्ही एवढ्या मुद्दा एवढ्या आत आलात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
त्या जवळपास 70% ग्रामपंचायती या भारतीय जनता पक्षाने जिंकल्या, तुम्ही सगळ्यांनी जिंकल्या, या गोष्टीसाठी तुमचे मी आभार व्यक्त करतो. पण आता ही निवडणूक लोकसभेची, ही लोकसभेची निवडणूक होत असताना संघटनेमध्ये काय करावं या सगळ्या लोकांनी आपल्याला सांगितलेलं, पण आता वातावरण बिघडवण्यासाठी अनेक प्रयत्न होतील, लक्षात ठेवा. अनेक प्रयत्न सुरू झालेले आहेत, लक्षात ठेवा. कारण का आमदारांनी आमदाराचं काम कधी केलंच नाही, खासदारांनी खासदाराचं काम कधी केलं नाही. पण आता तेव्हा त्यांच्याकडे फक्त एकच शस्त्र राहिलंय, ते म्हणजे ह्यांच्यात कशी तरी फट पाडा, ह्यांच्यात कसं तरी वातावरण बिघडवा आणि मग काय होतं ते बघा. सगळे प्रयत्न करतील ते सगळ्या बाजूने. सुरू झालं, आता सुरू झालेलं आहे. काहीतरी रोज काहीतरी नवीन बाहेर काढतील. त्यांनी माणसं ठेवलेली आहेत, त्यांनी माणसं ठेवलेली आहेत. कारण का जमिनीवरती काम नाही, लोकांना सांगणार काय? गावामध्ये गेले तर गावातली लोक आमचे ते खरोखर ते आहेर वगैरे सगळे डिगलचे आपले कार्यकर्ते अनेक बांबर्ड्याचे वगैरे, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आमदाराला योग्य जागा दाखवण्याचं काम तुम्ही केलं, योग्य जागा दाखवण्याचं. मी साहेब हे सगळं काय तुमचं मार्गी लावतो, फक्त एक वर्ष अख्ख्या गावांनी प्रवेश केला, पट्टे काढले, आमचे भारतीय जनता पक्षाचे पट्टे घातले, प्रवेश गावातल्या गावातले प्रवेश. आमच्या लोक म्हणतात माणगाव खोरं आमचं कमी आहे, माणगाव खोऱ्यात आम्ही गेलो, रुपेश वगैरे कानडे आमचे सगळे होते. माणगाव खोऱ्यात आम्ही गेलो, 32 का 33 गावं आम्ही घेतली. अनेक गावांमध्ये प्रवेश, बसल्या बसल्या प्रवेश, गेलंच नाही कोण, सांगितलंच नाही कोणी काय काम करायचं ते. आपण फक्त लांबून ठरवतो की माणगाव आपलं वीक आहे, असं नसतं. आपण घुसल्याशिवाय गेल्याशिवाय आपल्याला कळत नसतं. अनेक गावांमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला कळलं की ह्या गावाची परिस्थिती आपल्यासाठी आहे. आम्ही अखेरीला घेतले, आमचे भगत साहेब बसले, एका तासात सगळं व्यवस्थित झालं, सगळं गाव एक झालं. पण गेलं पाहिजे. पुढच्या एक महिन्यामध्ये ते काही अफवा करू दे. आता नवीन चालू झालंय सामंत विरुद्ध राणे, हे नाही हा? ते ते उगाच काही नको, हे आपलं सगळं व्यवस्थित आहे. काय सामंत साहेब, आणि व्यवस्थितच राहणार.
व्यवस्थितच राहणार. सामंत साहेब बोलले, साहेब तुमच्या लोकसभेचा बदला राणे साहेब घेतील, तुम्ही राणे साहेबांचा बदला ऑक्टोबर मध्ये घ्यायचा, ते मला सामंत साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून आमच्यात तसं काही नाही. पहिल्यांदा असं चित्र आहे की आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत. आता तुम्ही एक आहात का नाही, आता तुम्ही एक संघ राहणार का नाही, आता त्याच्यावरच सगळं येऊन घेतलेलं आहे. एवढी मोठी ताकद आपल्याकडे आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
Konkan रेल्वेचा प्रश्न घेऊन गेलेल्या लोकांना राणेंनी हाकलून लावलं, खासदार विनायक राऊत यांची टीका. निवडणुकीनंतर संजय राऊत शिवसेनेत नसणार, नारायण राणेंचा गौप्यस्फोट. आणि किरण सामंतांना राणेंची लाचारी करावी लागते, वैभव नाईकांचं टीकास्त्र.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.